मी सचिन दत्तात्रय धनकुडे, पुणे 34 या लोकसभा मतदारसंघातनं उमेदवार म्हणून आहे. माझी अनुक्रमणिका आहे 32. माझं नाव सचिन दत्तात्रय धनकुडे आणि माझा हा चेहरा, ह्याचाच फोटो EVMवर असणार आहे आणि त्याच्याबरोबर पुढेही अनेक जणांची चिन्ह असतात, तसंही माझं असणार. पण माझा हां.
पर तुम्ही जी निवडणूक लढवत आहात तो विषय एकदम आगळावेगळा आहे.
हो.
हा विषय का निवडला तुम्ही?
हा विषय ह्याच्यासाठी निवडला, मुख्य विषयच हा आहे की चिन्ह हटवा. मी तेच सांगतोय की चिन्ह पुढं, माझ्या नावाच्या पुढं फोटो येणार, फोटोच्या पुढं चिन्ह येणार. माझा चिन्हांना विरोध आहे. चिन्हांमुळे जात, धर्म, भाषा, प्रांत हे तयार झालेले आहे. चिन्हांचे मी तुम्हाला 100 तोटे सांगणार. तुम्ही राजकीय पक्षाच्या चिन्हांचा देश, समाज आणि लोकशाहीला होणारा एक जरी व्यापक फायदा सांगितला तरी मी तुम्हाला 1 लाख रुपयाचं बक्षीस देणार. राजकीय पक्षांच्या चिन्हांचा देश, समाज आणि लोकशाहीला होणारा एक जरी व्यापक फायदा कुणीही या भारतात सांगितला तरी मी 1 लाख रुपयाचं तुम्हाला बक्षीस देणार. आणि माझे 2-4 चेक फाटले अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींना, विचारवंतांना दिल्यामुळं, पण उत्तर काय आलं नाही. मग शेवटी मी लॅमिनेशन केलेलं आहे. तर हे चिन्हांचा एकही तोटा कुणी, फायदा मला कुणी सांगू शकला नाही. पण मी मग माझी नैतिक जबाबदारी येते की ह्या राजकीय पक्षाच्या चिन्हांचे तोटे सांगण्याचे. मग मी ह्या राजकीय पक्षाच्या चिन्हांचे देश, समाज आणि लोकशाहीला होणारे 100 तोटे सांगणारे पुस्तकच लिहितोय. चिन्हांचे देश, समाज आणि लोकशाहीला होणारे 100 तोटे हे पुस्तकच लिहितोय. अगदी त्याचे ते पूर्ण शृंखलाचे की चिन्ह विकली जातात, चिन्हांकडे पाहून माणसं मतदान करतात. आपण लोकशाही स्वीकारली कशासाठी? माणसांनी निवडून जावं संसदेत, विधानसभेत आणि कॉर्पोरेशनमध्ये, जिल्हा परिषद इकडे. पण आपण काय करतोय? चिन्हाला पाहून मतदान करतोय. त्याच्यामुळे माणसाचा प्रभाव कमी झाला आणि चिन्हांचा प्रभाव वाढला. त्याच्यामुळे चिन्हांमध्ये लोक गुलाम झाले, ते माणसाला पाहिनाच झाले. परवा पण बघा, आता या धायरीमध्ये पण एका माणसाची प्रतिक्रिया किंवा अशी मुलाखत पाहिली की तो माणूस म्हणतोय माझं इथं आवडतं चिन्हच नाही आहे. म्हणजे तो माणूस घरातनंच ठरवून आला, तर वर्षानुवर्ष तो एकाच चिन्हाला मतदान करतोय. म्हणजे चिन्हांची हे दोष निर्माण झालेले आहेत. चिन्हे काढल्यावर काय होणार? माणूस माणसाला पाहून मतदान करणार, अनुक्रमणिका वाचणार, नाव वाचणार, फोटो पाहून मतदान करणार. आणि अडाण्यांची जर 85% 1951-52ला पहिली जी निवडणूक झाली त्यावेळेस 85% भारतीय अशिक्षित होते, लिहिता वाचता येत नव्हतं. म्हणून त्यावेळेचे निवडणूक आयोगाचे पहिले कमिशनर सुकुमार सेन यांच्या डोक्यातनं ती कन्सेप्ट आली की जोपर्यंत भारतीय बहुसंख्येने शिकत नाही तोपर्यंत आपण चिन्हांवर निवडणुका घ्यायच्या. आता ह्या गोष्टीला 73 वर्ष झाले. आता 73 वर्षामध्ये काय फरक पडला, तर उलटं झालं. आता 85% लोक साक्षर झाले, आता फक्त 15% लोक निरक्षर आहेत. मोबाईलमुळे तर उलट 2-4% अजून आकडे साक्षर झालेले आहेत. म्हणजे 90%वरती भारत साक्षर झालेला आहे. अशा वेळेस 73 वर्ष झाले या गोष्टीला, तर आता चिन्हांची गरज नाही. आणि कधी नव्हे ते बॅलेट पेपरवर कधीच फोटो आला नाही उमेदवारांचा. सुरुवातीच्या पण EVM वरती कधीच उमेदवारांचा फोटो आला नाही. आता कमीत कमी उमेदवारांचे फोटो आलेले आहेत. मग तो अशिक्षित आहे, लिहिता वाचता न येणार आहे, तो आंधळा थोडीच आहे. जो 15% राहिलेला अशिक्षित आहे तो उमेदवाराचे फोटो पाहून मतदान करेल. मग जो कामानिमित्त चेहऱ्याने लोकांपर्यंत पोहोचलेला आहे त्याला लोक मतदान करतील. चिन्हांमुळे काय झालंय की चिन्हांमुळे भारत निरक्षर राहिला. निवडणुकीमध्ये चिन्हच नसती ना साहेब, तर आजपर्यंत 100% भारत साक्षर राहिला.
बरं, तुमचा असा
चिन्हांमुळे काय झालं, प्रशासन सुस्त झालं की काही गरजच नाही जनतेला शिकवायची, ते चिन्हाला पाहून मतदान करताय. दुसरी गोष्ट अशी झाली की उमेदवार सुस्त झाले, पक्ष सुस्त झाले, मतदार पण म्हणू लागला की काय गरज आहे शिकायची, आपण चिन्हाला पाहून मतदान करू लागलो. चिन्हांमुळे काय झालं, मतदार शिक्षित पण अशिक्षितांच्या लाईनीमध्ये उभा राहतो आणि चिन्हाला पाहून मतदान करतो. 85% लोक शिकलीत ना, त्याच्यातले 50% लोक ही चिन्हाला पाहूनच मतदान करतायत. म्हणजे अशिक्षिताचा तो अपमान नाहीये का, शिक्षिताचा तो अपमान नाहीये का की तुम्ही अशिक्षिताच्या लाईनीला त्याला उभं करताय? तर मग तुम्ही दोन पर्याय आहेत आम्ही तुम्हाला सुचवतो की तुम्ही जे EVMचा डब्बा असतो ना, जिथं बटन दाबतात, ते शिक्षितांसाठी बिगर चिन्हांचा ठेवा आणि जे अशिक्षित आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जो पारंपरिक EVMचा डब्बा आहे तो ठेवा चिन्हवाला. दुसरा पर्याय आहे की तुम्ही जसं अंध व्यक्तीकडनं मतदान करून घेता, डोळ्याने अंध आहे म्हणून त्याला मदतनीसामार्फत मतदान करून घेता, तसं तुम्ही ह्या अक्षरांधाकडनं मतदान करून घ्या. अक्षरांध आणि डोळ्याने अंध ह्यांना एकाच कॅटेगरीमध्ये ठेवा आणि त्यांच्याकडनं मतदान करून घ्या. जसं काळा अक्षर भैस बरोबर म्हणतो ना आपण, तशी ती प्रक्रिया त्यांच्याकडनं करून घ्या. नाहीतर चिन्हच हटवा. चिन्हांमुळे अनेक दोष निर्माण झालेले आहेत. चिन्हांमुळे भारत निरक्षर राहिलेला आहे. अहो, ह्यांनी तेच केलं ना. ह्यांनी ते चिन्ह अशिक्षितांसाठी असताना ह्यांनी त्याच्यामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत घुसवले. मग ह्यांनी हत्तीला निळा, पतंगला हिरवा, कमळला भगवा असे कलर निर्माण केले. आणि त्यावेळेच्या सोडा रेल्वेने तुम्ही जास्तीत जास्त ह्या शहराला जोडलं पाहिजे नव्हतं. एक ट्रॅक खास रेल्वेसाठी ठेवला पाहिजे नव्हता, तो ह्यांनी केले नाही. मी जर ह्या मुद्द्यामध्ये जर तुम्ही मला मत देणार आणि मला जर निवडून देणार तर मी नक्कीच मेट्रो ही रेल्वेला, रिंग रोड रेल्वेला जोडणार. ट्रॅफिकच्या समस्येबद्दल हिथं जी समस्या निर्माण झाली आहे, नियोजनच नाही आहे, बिलकुल नियोजन. या या हिथंच या. उलट आता ह्या शहराचं मेट्रोमुळं तुम्ही 4-4 पट इथं FSI TDR देणार तुम्ही आणि तिथं टॉवरच्या टॉवर उभे करणार. मग त्याचा सर्व रोड ड्रेनेज ह्याच्यावरती, मग हे बिल्डर लॉबीसाठीच तुम्ही हे सगळे त्या अँगलनीच लोक हे करणार का, धोरण ठरवणार का? त्याच्यामुळं लोकही खुश आहेत मेट्रोच्या आजूबाजूचे. अरे आपलं घर जे आहे 200 स्क्वेअर फुटाचं, अरे ते 300 स्क्वेअर फुटाचं मिळेल. ह्याच्यामध्ये लोकही त्याला विरोध करत नाही आहेत, गप्प आहेत, पण त्याची जे मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरती लोड येतोय. त्याच्यामुळे रोड हे किती मोठे तुम्ही करणार त्याला एक मर्यादा आहे. पण आता तुम्ही शहराचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे. आजही तुम्ही खरेदीला, सोन्याची खरेदी राहू द्या, कपड्याची खरेदी राहू द्या, तुम्ही मंडईमध्येच जात आहे. ह्याचं विकेंद्रीकरण होऊ द्या. एक तुळशीबाग प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात काढा ना, प्रत्येक चारी बाजूला काढा. शहराचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, मार्केटचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, तरच हे ट्रॅफिकवर समस्येवरती काही पर्याय निघेल असं मला वाटतं.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
ह्या निमित्ताने मी मतदारांना आव्हान हे करण, 85% लोक तुम्ही आता शिकलात, चिन्हांना पाहून मतदान, त्या लाईनीमध्ये उभं राहायची तुम्हाला थोडी पण हे वाटत नाही का की अरे हे माझ्यासाठी नाहीये, ही लाईन ही माझ्यासाठी नाहीये, मी शिक्षित आहे, बिगर चिन्हाची मला मतदान प्रक्रिया दाखवली पाहिजे आणि मी तोच प्रयत्न करतोय. ह्या भारतीयांना बिगर चिन्हाची निवडणूक प्रक्रिया दाखवून मतदान करण्याची मी व्यवस्था करणार. चिन्हांमुळे अडाण्यांच्या लाईनीला शिक्षित उभा राहतोय, तर शिक्षितांनो तुम्ही त्या लाईनीला उभं न राहता तुम्ही बिगर चिन्हाच्या लाईनीला उभं राहून उमेदवाराच्या अनुक्रमणिका, नाव आणि फोटो पाहून मतदान करायला पाहिजे.